नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विशालगड येथील धार्मिक स्थळावर हल्ला करणाऱ्यांवर, जातीयवादी गुंडांवर कडक कारवाई करा, मुस्लिम समाजाची मागणी. नुकसानीची भरपाई देऊन अल्पसंख्याक समाजाला संरक्षण देण्याची मागणी. अल्पसंख्याक समाजाच्या धार्मिक स्थळावर हल्ल्यांचं प्रमाण वाढलं, मुस्लिम समाजामध्ये संताप. धार्मिक स्थळावर हल्ला पूर्वनियोजित कट. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. कोल्हापूर येथील विशालगडच्या पायथ्याशी वस्ती व गजापूर गावातील गरीब मुस्लिम कुटुंबावर व धार्मिक स्थळावर जातीयवादी संघटनेच्या गुंडांनी हल्ला करून जाळपोळ केल्यानं मुस्लिम समाजामध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. धार्मिक स्थळावर हल्ला करणारे व कटात सहभागी असणाऱ्या गुंडांवर कडक कारवाई करावी अशी मागणी उस्मानाबाद धाराशिव येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की विशालगड कोल्हापूर येथे गडावरील अतिक्रमण काढण्याच्या कारणावरून जे नियोजित आंदोलन करण्यात आले होते, त्या आंदोलनात गडाच्या पायथ्याजवळ छोटे छोटे गावे आहेत. त्या गावात जातीयवादी संघटनेच्या दहशतवादी जमावानं तेथील गरीब कुटुंबातील मुस्लिम समाजाच्या लोकांवर भ्याड हल्ला करून तेथील मुस्लिम महिला, लहान मुले, वृद्ध लोकांना अमानुषपणे मारहाण केली आहे. तसेच त्यांची दुकाने, घरे, चारचाकी व दुचाकी वाहने यांची जाळपोळ केली आहे. ही घटना अत्यंत संतापजनक असून या घटनेचा तीव्र निषेध करून वरील प्रकारच्या घटना या कोल्हापूर, सांगली या भागामध्ये नेहमी घडत असून अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याचं काम नेहमी होत आहे. त्यामध्ये समाजावर हल्ले करणे, धार्मिक स्थळावर हल्ले करणे असे प्रकार होत असून यामध्ये जीवित व वित्तहानी समाजाची होत आहे. ही बाब महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकर यांच्या कर्मभूमी असलेल्या राज्यामध्ये घडणे ही अत्यंत निंदनीय असून महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला लाजिरवाणी आहे. अशा घटना समाजाच्या सहनशीलतेच्या पुढचे असून तरीही समाज या घटनेचा लोकशाही मार्गानेच निषेध करीत आहे. हल्ला प्रकरणातील घटनेत जे जातीयवादी संघटना, त्यांचे गुंड कार्यकर्ते जबाबदार आहेत, त्यांच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कार्यवाही व्हावी, जेणेकरून भविष्यात समाजामध्ये शांतता राहील. या घटनेमध्ये ज्या लोकांचे आर्थिक नुकसान झाले आहे त्यांना शासनाकडून ताबडतोब नुकसान भरपाई व्हावी. तसेच तेथील मुस्लिम समाज व त्यांचे धार्मिक स्थळे यांना पूर्ण संरक्षण देण्यात यावे. विशालगड कोल्हापूर अतिक्रमण हटाव मोहीम हातात घेऊन घटनेस जे जे व्यक्ती जबाबदार आहेत त्यांच्यावर सुद्धा कठोर कायदेशीर कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर शेख मसूद, कादर खान, आयात शेख, बाबा मुजावर, खालिद सय्यद, अफरोज पिरजादे, खलील पठाण, शाकीर पठाण, वाजिद पठाण, काझी एजाज, शहानवाज सय्यद, इम्रान खान, शेख रसूल, बिलाल आर, मोमीन सरफराज, शेख इस्माईल, इलियास पिरजादे, कलीम कुरेशी, असद पठाण, सजियुद्दीन शेख, चांद पाशा नदाफ, जाकीर खान पठाण आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.